ChatGPTचा कोर्स तयार केलेला होता. अनेक लोकांनी एनरोल केलेला आहे आणि त्याबद्दलचे काही फीडबॅक सुद्धा आलेले आहेत. त्या लोकांनी आपले फीडबॅक आणि त्यांचे रिव्ह्यू शेअर केले की दादा, आम्ही कोर्स केल्यानंतर आमच्यामध्ये काय बदल झाला, नक्की आम्ही कोर्स केल्यानंतर आम्हाला काय फायदा झाला, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आपल्या फीडबॅकमध्ये शेअर केलेल्या आहे. पण मी तुम्हाला सांगतो कोर्समध्ये मी नक्की काय शिकवतो आणि हा कोर्स कोण करू शकतो. बघा, तुम्ही एक वर्किंग प्रोफेशनल असाल, तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब असेल, प्रायव्हेट जॉब असेल, तुमच्याकडे बिझनेस असेल, तुम्ही स्टुडंट असाल, तुम्ही गृहिणी असाल किंवा तुम्ही एक साधारण इंटरनेट युजर असाल, टूलच्या माध्यमातून तुम्ही आपली कामे कशी सहजपणे सोपी करू शकता. बघा, काही लोकांनी आपले एक्सपिरियन्स शेअर केले की त्यांच्या फील्डमध्ये कसे युज करतात, काय करतात. आता मी त्या कोर्समध्ये तुम्हाला सांगितले की तुम्ही तुमच्या पद्धतीने नक्की कशा त्या टूलचा उपयोग करू शकता, त्या ट्रिक्सचा उपयोग करू शकता. आणि याची कमी फीस ठेवलेली आहे, अगदी ₹299 मी तुम्हाला या कोर्सची फीस ठेवलेली आहे. मित्रांनो, हा कोर्स जर केल्यानंतर, जर तुम्ही हा कोर्स करणार तर नक्की मी सांगतो तुम्हाला, तुम्ही बाकींपेक्षा नक्की पुढे असणार, नवीन काहीतरी तुम्हाला शिकायला भेटणार आहे या कोर्समध्ये. आपण भेटूया कोर्समध्ये.